खोके सरकार हाय हाय, खोके सरकार हाय हाय, खोके सरकार हाय हाय.
सिंधुदुर्ग किल्ल्याजवळ मालवण येथील राजकोट येथे उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा सोमवारी कोसळला. आठ महिन्यापूर्वीच या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले होते. या घटनेच्या निषेधार्थ गडहिंग्लज येथे महाविकास व इंडिया आघाडी यांच्या वतीने निदर्शने करण्यात आली. यावेळी या घटनेचा निषेध नोंदवत संतप्त भावना व्यक्त करण्यात आल्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. शिवरायांचा पुतळा गेल्या आठ महिन्यापूर्वी आपल्या देशाच्या पंतप्रधानांच्या हस्ते त्याचं उद्घाटन व्हावं या उद्देशाने अतिशय घाईघाईमध्ये या पुतळ्याचा उद्घाटन समारंभ पार पाडण्याचं काम या शिंदे सरकारनं केलेलं आहे आणि त्याचा परिणाम आपल्या सर्वांचं आशास्थान, श्रद्धास्थान असलेल्या या युगपुरुष छत्रपती शिवरायांचा पुतळा निकृष्ट कामाचा दर्जाचं काम झाले असल्या कारणानं तो शिवरायांचा पुतळा या ठिकाणी कोसळला आणि असंख्य शिवरायांच्यावरती प्रेम करणारे महाराष्ट्रातील, देशातील नव्हे तर सर्व विश्वातील सर्व छत्रपती शिवरायांच्या अनुयायांच्या भावना दुखावल्या. अशा पद्धतीचं बे बेजबाबदारपणाचं कार्य या महाराष्ट्र शासनाच्या हातून आठ महिन्यापूर्वी झालेलं आहे. या शिंदे सरकारनं तात्काळ राजीनामा द्यावा आणि ज्या कोणी कॉन्ट्रॅक्टरनं किंवा ज्या कोणी त्या खात्याच्या संबंधितानं हा पुतळा बसवण्याकरिता जे काय त्यांनी जे प्रयत्न केले आणि त्यातून हा जो अपयश आलेला आहे त्या सगळ्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे.
पूर्ण महाराष्ट्राचा अपमान याआधी अशा घटनेनं कधी नाही झाला. महाराष्ट्राचं नाव एवढ्या खाली या शर्मेनं कधी नाही गेलं. इतका मोठा प्रकार या राजकर्त्यांच्यामुळं, राजकर्त्यांच्या स्वभावामुळं, प्रवृत्तीमुळं केवळ आणि केवळ पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन कर घाई गडबडीनं उद्घाटन करण्याच्या नादामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा काल जमीनदोस्त झाला. हे ही शर्मीची गोष्ट आहे आणि याला सर्वस्वी जबाबदार हे राज्य सरकार आहे. मी तमाम शिवप्रेमी, देशातील शिवप्रेमी बांधवांच्याकडून या सरकारचा प्रथम मी निषेध करतो.
शिवाजी महाराजांचा पुतळा हा पडला ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. अवघ्या काही महिन्यापूर्वी उभारलेला पुतळा जर अशा पद्धतीने पडत असेल तर महाराष्ट्र मध्ये जे टक्केवारीचं सरकार आलेलं आहे त्यांच्या भावना नक्की काय आहेत ह्या सगळ्या जनतेला समजत आहेत. यांनी शिवाजी महाराजांच्या सारखा आमचं जे दैवत आहे याच्या पुतळ्यामध्ये सुद्धा टक्केवारी सोडलेली नाही. अतिशय निकृष्ट पद्धतीचं काम करायचं, रस्त्याची कामं असू देत, पुलांची कामं असू देत, म्हणजे आतापर्यंत रस्त्याला खड्डे पडालेत, पुलं पडायला लागलेत, आता महाराजांचा पुतळाही पड त्यांनी सोडलेला नाही. अशा पद्धतीच्या प्रवृत्तीचा मी जाहीर निषेध करतो. महाराजांच्या पुतळ्याचं अशा पद्धतीचा अवमान ही महाराष्ट्रप्रेमी शिवप्रेमी जनता कधीही माफ करणार नाही. आम्ही याचा जाहीर निषेध करतो आणि या मोदी सरकारला आणि या शिंदे सरकारला येत्या निवडणुकीमध्ये लोक त्यांची जागा दाखवतील.
काल सिंधुदुर्गच्या किल्ल्यावर जी दुर्घटना घडली गेली, महाराष्ट्राचा आराध्य दैवत, महाराष्ट्राचा स्वाभिमान, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा त्या ठिकाणी बसवला गेला. लोकसभेची निवडणूक होती, घाई गडबडीनं नरेंद्र मोदीच्या हस्ते ते पुतळ्याचं अनावरण करायचा कार्यक्रम केला आणि घाई गडबडीत कोणालाही त्याची म्हणजे एखाद्या वेळा अक्कल नसणाऱ्या माणसाला मूर्तिकाराला ते पुतळा बसवायला दिलं. घाई गडबडीमध्ये करोडोच्या करोडो रुपये त्या ठिकाणी चुराडा झाला आणि आमची जी अस्मिता शिवाजी महाराजांची आम्ही जपतो जपतो ते त्या ठिकाणी या मोदी सरकार आणि एकनाथ शिंदेचं सरकार त्याला पायदळ तुडवायचा प्रयत्न केला.
मालवण येथे राजकोट किल्ल्यावरती जो छत्रपती शिवरायांचा पूर्णाकृती पुतळा उभा केलेला होता, खऱ्या अर्थानं नौदलाचा कार्यक्रम गेल्या वर्षी होता आणि या ठिकाणी काही गडबडीनं फक्त या शिंदे सरकारनं गडबड करून त्या ठिकाणी पुतळा उभा करण्यासाठी आपल्या ठाण्यातील एका कॉन्ट्रॅक्टरला आपल्या कमिशनसाठी खऱ्या अर्थानं ज्याला अनुभव नसताना त्याला बांधकाम करण्यासाठी परवानगी दिली, त्याबद्दल प्रथमतः मी या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचा निषेध करतो. आणि ज्या पंतप्रधानांनी खऱ्या अर्थानं या किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांनी चारशे वर्षापूर्वी जो किल्ला बांधला त्या किल्ल्यावरती आठ महिने सुद्धा उभा राहू शकणार नाही अशा पद्धतीचा पुतळा उभा केला, हे अतिशय निंदनीय आहे. खऱ्या अर्थानं याची काळजी घेऊन त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा अपमान न होता चांगल्या पद्धतीनं या देशाचे पंतप्रधान येऊन ज्यावेळी त्या ठिकाणी उद्घाटन करतात त्याची काळजी या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाने घेणं अत्यंत काळाची गरज होती, ती घेतली नाही. निष्काळजीपणानं त्या ठिकाणी पुतळा उभा केला आणि छत्रपती शिवरायांचा आज त्या ठिकाणी अवमान केलाय. हा अवमान या महाराष्ट्रातील जनता नव्हे, या देशातील जनता सहन करणार नाही.